शांते, ए शांते, अगं गाय कुठे बांधले तो? हा, अरे मी काय म्हण राहिलोय?
काय म्हणता? इकडे ये, इकडे.
अरे अरे उठ ना.
इकडे ये ना.
यायला आता काय करावं आता?
अहो मालिका पाव राहिली का मग?
अगं जाळ झाला त्या मालिकेचा. हा, अरे त्या गाय कुठे, शेळ्या कुठे?
काय झालं काय? गाय कुठे आहे? तिथं गोठ्यात गाय आहे त्या.
अरे गोट्यात एक गाय नाही.
गाय नाही?
हा, या तीन बाहेर बांधल्या आहे.
हा.
आणि त्या कुठे दुसऱ्या गाई आपल्या?
मग गाय कुठे गेल्या?
गाय कुठे गेल्या? शेळी नाही एक काही पण.
शेळ्या नाही?
नाही. आता तू विचार कर, आता इकडं मोठी गाय राहायची बरोबर?
हा.
बा तिचा कुठं आहे बरोबर?
हा.
हा, त्यानंतर तेव्हा तिकडे दोन राहायच्या.
हा.
हा, मग कुठे गेल्या तीन गाई आणि पाच शेळ्या? तो काय आई बापा का नेऊन दिल्या काय?
अहो मला काय माहिती, मी आताच काम आवरून इकडे बसले मोबाईल पाहत, मला काय माहिती.
हा का?
बया तरी मी तुम्हाला म्हणत होते अहो गोठ्यात झोपा गोठ्यात झोपा, पण काही या माणसाने मा ऐकलं नाही. शेवटी जेव्हाच तेच झालं, गेले ना गाई चोरीला आता. हा का त्या गंगीने दिल्या सोडून. हा ती त्याला
गंगी काला सोडील गाया?
नाही नाही, मला तर तिचा संशय येतो बाई. हा.
नाही नाही, तू इकडे
काय?
तो
तुम्हाला हजार टाइम सांगितलं अहो गोठ्यात झोपत जा, तिथं तुम्हाला चहा आणून देते, जेव्हा आणून देतो. काच बाबा उठला का लगेच चालला इकडे झोपायला.
मला तरी शंका येते.
काची शंका माव?
मला तो अवश्य शंका येते. हा.
म्हणजे मी काय केलं?
तो तो भावाच्याकडे आई बापाच्याकडे नेऊन घातलं सगळं.
हा, माझ्या भावाचं पेटलं तर येईल ना नाही, त्याच्या का 100 गाय आहे. तो काला तुमच्या तुमच्या 8 गाय आहे फक्त, त्याच्या का 100 गाय आहे.
पाहिलं पाहिलं. पाहिलं पाहिलं तो भावाचं पाहिलं काय?
त्याला तो काला गाय नेईल तुमच्या?
हम्म.
म्हणजे एवढे दिवस नाही नेलं ना आता नेलं काय? हा
तो फोन करून बोलून घेतो रात्रात म्हणजे झोपेले म्हणशील मध्ये.
म्हणजे तुम्ही माव संशय घेऊन राहिले काय बायको? हा
मग गाय गेल्या कुठे मग मावाल्या?
तुमच्या मा भावानी माग 2 गाया दिल्या होत्या, विसरले का तुम्ही?
हा.
हा त्या बी दुधाच्या जनेल गाया दिल्या होत्या. <coughs> खा म्हणत आजी खरूज खा आणि गाय तुम्हाला दुधाला होईल, इसरू इसरू नका एवढं.
बरं झालं.
हा तेच कस काय? हा तुम्ही तुम्ही वापल्या असतील चोरून.
बरं मी गाय वापायला थांब, तो पासून बाजूला तरी झालो का?
काय बाजूला झाले?
तूच सांग.
हा? जेव्हा तेव्हा
दिवसा तो जवळ आहे, रात्री तो जवळ झोपेल राहतोय.
तेच ना, त्याचेच परिणाम आहे.
हा? हा?
तुम्ही जर बाजूला झाले असते तर गाय चोरीला गेल्या नसत्या.
हा ना. हा.
गोठ्यात झोप म्हणले का? गोठ्यात
मग तू काय नाही म्हटले का आपण दोघं गोट्यात झोपू?
हा, दोघं मला काय गरज गायला राखण एकटे झोपले.
काय नाही म्हटले अशी? का बरं? मी होतो ना जोडी तुला. हा
अहो मी काय म्हणते, गायांना राखत तुम्ही एकटे झोपले असते तरी काय फरक पडला असता?
हा ना. हा का?
हा मी झोपले असते ना घरामध्ये, मी तरी थोडी शांत झोपले असते.
हम्म. हा बरोबर.
हा मग?
तू झोपायला राय बस तो मला तुला गोट्यात
पण नाही, सारखं शांती शांती सारखं शांतीच्या मागे राहत्या. हा मला माहिती आहे ना, माकडे त्या दिवशी पैसे मागत होते, दिले नाही. तुम्हीच गाय चोरून वापले असतील.
हा, बरोबर.
मला माहिती आहे सगळं.
मग
तुमचे कावे डावे काय आज नाही ओळखीत मी.
मग म्हणजे मावल्याच गाया आणि मी चोरून ओपील म्हणजे मला काय 17 बाय काय काय त्यांचे परपंच करायचे हा?
हा. आणि आणि मावा आरोप केला तो म्हणतोय भावाला दिले असतील, मी काला देऊ?
हा?
मा परपंच आहे, मी मा भावाला वाटील काय? हा.
मग आता याचा तपास लाव ना आता, काय करायचं याचं मग?
तपास लावा ना मग तुम्ही तुम्ही मापेक्षा मोठे, तुम्ही लावा तपास.
का बरं? मग तुला खायलाच आहे का?
हा, खायला नाही काय खाते तुमचं?
हा? खायला झोपायलाच आहे का?
डबूला खाऊ राहिले का तुमच्या वालं?
हा?
हा, फार तुमचं खा प्यापर्यंत लक्ष. बायको केली काला तुम्ही? असंच राहायचं होतं ना.
हम्म. नाही नाही, सगळे नवऱ्यानेच करायचं.
काय करू राहिले तुम्ही?
नाही.
इकडचा डोंगर तिकड ठेवू राहिले.
हा ना. सगळे नवऱ्याची जबाबदारी राहते, कारण बायकोची काही जबाबदारी राहत नाही ना.
ते त्याचा शोध लावा आता गायांचा, मला नका सांगू बाई.
हा ना?
मी एक तर जाम झाले काम करून करून. हा.
आईला आता कोण तोंडात मारायला कोण राहील नाही, तर कोणाला विचारावं इकडं गायचं. शेळ्या गेल्या पाच. हा, काठीवाडी शेळ्या होत्या. हा?
बया त्या शाळांसाठी एवढं त्या शाळांसाठी मी हे केलं.
चाल बरं इकडे ये बाय, तुला जायचं शेळ्या. ये बाय. हा?
हा, तुमच्यामुळं झालंय सगळं.
चाल ना. आवता शिकावा हा?
या बाय.
तेव्हा म्हणलं तू घरात झोपती, इकडे जर झोपायला आली असती हा माझ्या घरी. हा.
तुमच्या शेजारी ये वय का झोपायचं आता? हा.
पण मी एकटा बाहेर झोपत तुला माहिती आहे ना.
काय तुम्हाला काय रोग होणार आहे का?
हा ना.
वाघ खाणार आहे काय तुम्हाला?
चाल इकडे हे.
जीवाला तर लय बेट्या.
हा?
मला नका नेऊ तिकडं, मी नाही यायला रिकामी.
म्हणजे
हा.
काय झालं?
अगं आमच्या गाय झाल्या कोणा, शेळ्या गेल्या कोणा चोरून.
गाया चोरी गेल्या, शेळ्या चोरी गेल्या. हा बाबा मा भाव आरोप करू राहिला, म्हणतो तो भावानीच नेला असतील चोरून.
हा?
हा, काय बोलू राहिले काजल तू बी?
दिला का काय खरंच तुम्ही मग? मग बाई, तुम्ही त्या दिवशी म्हणले होते मा भावाला एक गाय विकून देते म्हणे.
हा,
मग
तू काय आगीत तेल वाटायला आली का इकडं?
त्या बाय हा कस काय बोलत होत तिला?
काय
खरं निघालं ना आता.
ते तुम्हाला काय साखरपुडा काय करायचा होता ना
कोणा साखरपुडा?
तुमच्या भावाचा? पैसे कमी येत होते ना.
मा भावाच्या साखरपुड्याला काही गरज नाही यांच्या गाया विकायची, त्यांच्या कमच पडलंय. हा, कोटीनी पैसा आहे, करोडोनी. यांच्या गायांना नाही बसले ते.
मग आता तू तर म्हणली तिला, ती का ती सांगायची?
तुम्ही म्हणले नाही का त्या दिवशी म्हणे मा भावाला पैसे कमी येऊ राहिले म्हणे, एखादी गाय तरी एखादी गाय तरी विकू म्हणे.
ए, काही नको आगीत तेल तुम्ही काही बोलेल नाही.
म्हणजे मग चोरीचा आरोप करता येईल की नाही, चोरीला गेल्या आहे ना?
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
काय नाही बाई, आता काय
ए, तू काय इकडे येऊन आगीत तेल ओतू राहिली? हा, मग काय खरं सांगू राहील?
आगी तेल नव्हती ते, मी खरं सांगू राहिले जे आहे ते. त्या दिवशी तुम्ही म्हणले नाही का माझ्याजवळ?
अगं काजल, ही बांगल्यात झोप होती, मला म्हणते गोट्यात झोप. सांगा, हिचं सोनं व्हायचंय.
का बरं? हा.
हा, मला म्हणत.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं मला सांगा.
हा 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 हा
मा भावाला मी गाय विकले चोरून हे म्हणायचंय का? जाऊ का मा भावा? चालले मा भावा.
ओ ऐका ना,
नाही नाही, मी राहतच नाही ना आता.
मी खरं सांगू का? खरं आहे ना, येईन इकले असतील गाई आणि त्याच्या भावाला पैसे दिले असतील.
हा.
त्याच्या भावाचा फोन आला त्या दिवशी.
मी ना काल नेमकं गावाला गेलतो ग.
हा, त्याच्या भावाचा फोन आला होता. तो म्हणे ताई काही कर म्हणे, तर दोन गाई मला दे.
नाही तर ते इकून टाका आणि पैसे आणून दे म्हणे मला, पैसे कमी पडून राहिले म्हणे, मी तुला एक महिन्यात परत देतो म्हणे.
हा का?
हा, त्याच्याच घरातच खेळ खंडोबा असं ना, आपल्याला नाही माहिती बाई.
आणि पण आता किती आपण पण करते म्हणजे अंगावर बाजू यायला नको.
आता तुमच्या घरातलं तुम्हाला माहिती आहे, आता मला काय माहिती काय आहे काय नाही, पण ती म्हणत होती तेवढी.
हा लय मावाली आवत आहे ना, लय रायवा. हा लय लय आगाव असे ठेस येतो आता.
तरी मी म्हणत होते द्या काढून, द्या काढून म्हणत होते तवाच, तुम्ही ऐकलं नाही.
आता काय पोरं सोरं झालं काय काढते
माई शांती लय चांगली, माई शांती लय चांगली, घ्या आता डोक्यावर नाचून मग.
आता, पोरं सोरं झाले काय करते? पोलीस स्टेशनला फोन करतो.
काही करा बाई, पण मानाव मध्ये घेऊ नका, नाही तर मानावर जर ऐकलं ना तर माहिती 13 9 12 आहे मग.
नाही. हा हॅलो पोलीस स्टेशन.
हॅलो.
घुगे साहेब आहे का?
हा हा, पोलीस घुगे हवालदार बोलतो.
हा घुगे हवालदार. हो बरं, मी काय आता हवालदार साहेब, अहो ते ओळखलं काय?
बोला. बोला बाबूराव. अहो, तुमचा आवाज सगळ्या महाराष्ट्राला ओळखू येतो ना.
अच्छा अच्छा बरं, मी काय आता घुगे साहेब, आमच्या आहे ना घरी चोरी झाली हो.
हा, काय झालं?
3 गाय गेल्या, 5 शेळ्या गेल्या.
जाण्या गेल्या तर गेल्या, मी म्हणलं काय सोनं नाणं चोरी गेलं काय नो.
हो असं काय करत्या? हो मा त्याच्यावर परपंच चालू आहे. हा असं काय करत्या? त्याचा शोध घ्या तुम्ही लवकर या, चौकशीला या इकडं लगेच.
अच्छा अच्छा, काय अपेक्षा आहे तुमची? कंप्लेंट लिहून घेऊ का?
कंप्लेंट ऑनलाईन लिहून घ्या आणि लगेच चौकशीला इकडे या.
हा, Okay okay.
त्याचे फोटो काढून न्या. हवा तुम्ही म्हणशाल खोटं बोलत आहे काय बाबराव, तुम्ही इकडे येऊन पाहणी करा, पंचनामा करा.
अहो तुमचा पूर्ण भरोसा आहे बाबूराव, कंप्लेंट लिहून घेतो आणि येतो मी उद्या परवा.
हो एवढं लेट नाही, आत्ताच्या आत्ताच.
बरं बरं, येतो.
अहो आता काय सांगावा, मावाले घरातले पोरं बायका सगळे रडू राहिले.
रडू नका, रडू नका, ठेवा फोन.
लवकर या, लवकर या. बर अरे ते लय वाढ आहे हवालदार.
ऐका ना बाबूराव, मी काय म्हणते, हिलाच ठेसून ठासून चांगलं विचारून घ्या ठाकून ठोकून.
नाही नाही, इच्छा आहे ना आता ना घरात घालून ठेवतो.
मग घरात घाला, नाही तर मागची तुमची पडकी खोली नाही का तिकडे घाला, नाही तर लय कल्ला करती गल्लीवाल्याला बोंबली ती बाई.
नाही तिच्यातच घालतो. हा आबन पण करते, आबन पण अशी तिला वाटतं माझ्यासारखं कोणीच नाही.
हा, तिचा आवाज आहे असा बारीक नाही ना, अख्खा गावाला बाबाटा करी ती.
हम्म हम्म
हा, मग आता तिला पटायला पाहिजे आपल्या गाई आपला नवरा एवढा कष्ट करीतो, हा, आणि आपल्या भावाला द्यायचं
हा सांगा. अगं शेणकूर मीच करतो, चारा मीच करतो, सगळं मी करतो. आणि मला म्हणती गोट्यात झोपला असं तर काल गेले असते काही, अशी म्हणती. म्हणजे हिला बांगल्यात झोपितो आणि मला गोट्यात.
बंगला आता तुम्ही तिच्यासाठी बांधून ठेवला का?
हा ना तेच ना. हा
बाबूराव तुमच्या मागे 56 जणी लागेल होत्या, त्या नाही केल्या आणि तुम्ही शांती निवडली
आणि नवरा बायको आता सांगा, नवरा आहे, नवरा घर सोडून गोट्यात झोपेल का?
मग.
बायको जवळ झोपेल ना. हा आणि ती मला हा सांग बरं, अगं असं अंगाला कसं लागून द्याय ना.
हा बरोबर आहे ना मग किती दिवस दम मारणार आहे आता मग? हा ना,
हो मग काच बरोबर आहे तिला.
मी तर म्हणते बाई काही चक्कर बिक्कर चालू आहे काय बाहेर, काहीतरी चक्कर चालू असेल तुमच्या बायकोचा तेव्हाच ती अशी करते तुम्हाला.
नाही आज आज ठीक होतो, आज नाही. हा का बाहेर?
हा, बाहेर कुठेतरी काहीतरी चक्कर चालू आहे तेव्हाच ती अशी करीती तुम्हाला, बाहेर झोपी ती.
ओ बाबो.
हा,
हा तरी मला मला डाऊट यायचं, म्हणलं गोट्यात काला पाठी ती मला ही.
डोळ्यात तेल घालून राहायचं आणि निम्या रात्री चक्रा मारायच्या बंगल्याकडे, पाहायचं कोण येतं आणि कोण जातं म्हणून.
आता असंच करावं लागेल. नाही मी आता काय करेल, गोट्यात नेमकं करेल झोपायचं, वरून गच्चीवरून पाहत राहील कोण कोण घरात घुसत आहे.
हा हा, असं करा, बरोबर चोर पकडल्या जाईन.
हा हा याला बाबराव माहिती का नाही?
हा, चला येऊ का? हा.
मग हिची कशी नागी ठेसायची.
आणि मी काय कमी आहे का? पण मी तुम्हाला खबरी बात नाही देते का फुकट देत नाही.
हा नाही दादा असं सांगायचं बघ बाई मला.
हा. बाजरीचं एक पोत आणून टाका घरी.
तुला का?
मग हा येऊ का मी?
बरं बरं देव टाक. हा ये.
मा नाव घेऊ नका बरं का.
नाही आता येतील हवालदार साहेब.
आणि तिच्या तोंडावर असं सांगू नका का काजलनी सांगितलं म्हणून सारं.
नाही आता तो तिच्या समोर सांगितलं ना.
नाही आता सांगितलं मी त्या दिवशी ती म्हणली होती मा तोंडावर म्हणून मी म्हणले, नाही तर मग आता ते लपडे बिपडेच काही म्हणू नका.
हा हा. नाही नाही लपडत लगेच नाही काढणार मी.
हा हा
ती परत म्हटली का गोठ्यात जा झोपायला, मग म्हण हा चाललो मी गोठ्यात झोपायला.
हा गपचित गंमत पाहायची आणि तिला असायचं आणि त्याला असायचं मग.
मग हा हा. नाही मग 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 तो येणारा कसा जगल बघ.
हा
वा वा त्याचा नळीचा गोटच आणि हिचा तर नुसता बादा बादा रक्तच पाडितो.
दांडच घालायचं त्याच्या, त्याच्या दांडच घालायचा का डोकंच फोडलं पाहिजे त्याचं.
हा हिचाही हा.
हा येऊ का मी?
परत म्हणले नाही पाहिजे नवऱ्याला का गोट्यात झोपा म्हणून.
तेवढी एक बाजरीची गोणी आणून टाक. हा येऊ का?
हा हा ये ये तू. हा ये. आलं, ही बरोबर म्हणली बरं का. म्हणजे काहीतरी चालू आहे कुठेतरी. आणि तरी म्हणलं मला गोट्यात म्हणते गाया गेल्या म्हणजे काही सोपं नाही त्या, काहीतरी गेम फिरवेल येणार. पण आता येते हवालदार साहेब येतील आता चौकशीला, मग समजेल आता.
गाईचा राया रानात गेला ग माझा गोपाल घोंगडीवाला, गाईचा राया रानात गेला ग माझा गोपाल घोंगडीवाला, माझा गोपाल घोंगडीवाला, माझा गोपाल घोंगडीवाला, गाईचा राया रानात गेला ग माझा गोपाल घोंगडीवाला, गाईचा राया रानात गेला ग माझा गोपाल घोंगडीवाला, माझा गोपाल घोंगडीवाला. बाबूराव घरी असेल तर खरी गाड्या, मग तर ते बी सारखं भटकत राहतं, जाय नाशिकला जाय पुण्याला. आता कधी फोन करतो वाटलंच मी त्याला. तर मी तर पार त्याच्या मळ्याजवळ आलेलो आहे. बाबूराव रिंग तर जाते मग आता. चल रे बाबा पटकन. हॅलो, अहो घरी आहे का बाबूराव?
हा
हा, अहो का तुमच्या बंगल्याजवळ आलो ना. कुठं आहे? मध्ये आहे का संडास मध्ये, बाथरूम मध्ये?
आलो आलो या.
या या या, तू कंप्लेंट दिली होती ना?
हा या या.
हा आलोय. ओके, राम राम.
राम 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 राम.
काय बाबूराव, आपले प्रेमाचे संबंध जेव्हा चोरी हा शब्द ऐकला ना मी तर डचकलो भाऊ, आहे की नाही? आणि मग तुम्ही सांगितलं गाई गेल्या बकऱ्या गेल्या, म्हणलं काही सोनं नाणं काही मार जोड तर नाही झाली ना घरच्या मंडळींना? हा मग ते चालूच राहत. पण नेमकं काय झालं नेमकं सांगाल का?
अहो तिन्ही मोठ्याला गाय गेल्या हो, दोन दोन इथाच्या होत्या.
अच्छा अच्छा, तीन होत्या का?
येवा येवा पहा ना तुम्ही. येवा ते तिकडे एक बाईंत होतो.
हा ना, ते काय खुटे दिसतात. आणि ह्या हो,
हा त्या राहिल्या हो, त्या राहिल्या. ये ना इकडे दोन बाईंत होतो.
या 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 इकडे.
आणि येवा या गोट्यामध्ये शेळ्या होत्या पाच, ते मेल्या हो. हा
त्याला खुटे तर दंड हो,
हो लय दंड सोडून द्यायला चारट असं.
सराट्यांनी बांधलं होत्या का?
हा हा इकडे एक होती.
इकडे एक होती का?
आणि बकऱ्या कुठे होत्या?
बकऱ्या याच्यामध्ये होत्या शेडमध्ये.
बकऱ्या जाऊ दे, पण गाईची काय काय किमतीची गाई होती?
गाई लाख लाखाच्या गाय होत्या हो.
त्याच्यामुळे तुमचा आहे ना चेहरा जरा बोलणं मी ऐकलं ना फोनवर, अरे म्हणलं नाराज आहे गाड्या खूपच.
हा.
हे बाय, आता जेवढं आमचं कर्तव्य आहे ना तेवढं करतो. हा, तसं फोन मी आहे ना तक्रार लिहून घेतली.
करावं दादा.
3 गाई आणि बकऱ्या किती होत्या म्हणे?
पाच काठेवाडी शेळ्या होत्या, काठेवाडी.
5 बकऱ्या. ठीक. आणि गाईची किंमत किती म्हटले?
लाख लाख रुपयाच्या गाय आणेल मी.
अच्छा अच्छा, म्हणजे 3 लाख आणि काही हजाराचा गुन्हा दाखल होईल तो.
हो हो.
काळजी करू नका बाबूराव. या बाय, पोलीस म्हणजे
लाखाच्या शेळ्या गेल्या, 3 लाखाच्या गाई, अशा 4 लाखाची चोरी झाली.
आणि पोलिसांचं कर्तव्य आहे ते, त्यातल्या त्यात आपले प्रेमाचे संबंध आहे, काहीच काळजी करू नका. साधारण एक महिन्याच्या आत आहे ना, एक महिन्याच्या आत जेवढे 4-4 5-5 बाजार आहे ना ते धुंडवतो आम्ही. हा, तिथं खास आमचं पथक जाईल पोलिसांचं. हा, गाईचा फोटो वगैरे काढलेला आहे का?
फोटो नव्हते काढले हो.
अरे फोटो काढायला पाहिजे. काही बांड्या बाळ आहे का?
बांड्या बाळ आहे, बांड्या बाळ आहे. एक वर्णी रंग नाही त्यांचा.
नाही नाही नाही, काय बाबूराव या बाय. आणि विमा काढेल आहे का?
हा विमा काढले, त्याच्या कानात टोकेले ते.
अहो मग अच्छा अच्छा अच्छा, मग सगळं रेकॉर्ड त्यांच्याकडे भेटेल ना विमा, आणि तुम्हाला विम्याची रक्कम सुद्धा भेटेल एखाद्या वेळेस मग, आहे की नाही?
हो.
आणि चोराकडनं मग आता ते काय सांग, पोलिसांना आहे ना, पोलिसांना एक थोडंसं सहकार्य करा तुम्ही.
चला.
तुम्हाला जर कोणावर संशय असेल, मग तो मित्र असेल, नातलग असेल, कोणी व्यापारी असेल, ज्याच्यावर संशय आहे ना त्याचं नाव जर सांगितलं तर आम्ही काय करू, त्या माणसाला भेटून त्याच्याकडून बी काही माहिती काढून घेऊ, आहे की नाही?
हो
आणि संशयित म्हणून आम्ही त्याला विचारू शकतो.
हो.
तर तसं काही तुम्हाला कोणाचं नाव आठवतं का?
आहे ना, संशय आहे ना.
आहे ना, सांगा बरं कोण आहे?
स्वतः मा बायको होते.
काय
मा बायको.
म्हणजे वहिनीवर, तुमच्या बायकोवर तुमचा संशय आहे?
हा. हो मग.
तिनं गाई चोरल्या?
हो.
अरे मग हा
ते तुम्हाला सांगतो दादा, आता एवढा मोठा बंगला बांधलेला बरोबर, आता मग बंगल्यातच झोपल ना मी.
हा हा, आणि मग कुठे झोपणार आहे?
आणि ती मला राव म्हणायची गोट्यात जा तुम्ही झोपायला, गोट्यात जा झोपायला. विचार करा, आता एकटं गोट्यात कसं काय झोपायला बायकोला सोडून, तुम्ही सांगा.
नाही बरोबर.
हा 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 सांगा बरं.
अहो, बंगला सोडून कुठे गोठ्यात झोपणं अपघात हो. तुम्ही काय गडी बिडी आहे का?
हा हा हा, नाही नाही गोट्यात.
हा, गडी झोपतो बा बंगल्यामध्ये. हा, गोठ्यात, बरोबर आहे.
हा, मी का गडी आहे का सांगा बरं, मीच मालक आहे.
हा, अच्छा अच्छा. मग मला सांगा, ज्या दिवशी तुम्ही गाई चोरी गेल्या त्या दिवशी बायकोना सांगितल्यामुळे गोठ्यात झोपेल होते का बंगल्यात?
मग हा नाही, मी ऐकलंच नाही बायको, मी बायको जवळ झोपलो होतो.
आणि त्याच दिवशी गाई गेल्या का?
हा.
ओ नाही नाही, मग एक आहे ना, तुम्ही त्या बायकोचं ऐकाय पाहिजे होते राव.
नाही काय ऐकायचं, काय ऐकायचं?
बाहेर जो, अरे गोठ्यात झोपेला असते तर गाई गेल्या नसत्या ना.
अहो पण मी एकटा नाही झोपू शकतो, तिला म्हणत तू चाल गोट्यात मला जोडी झोप लागायला.
नाही नाही, तुमची शंका आहे ना, तुमच्या शंकेचं निरसन करणं हे आमचं काम आहे. आता एक काम करा, घरामध्ये आहे का तुमची बायको?
हो बरोबर. नाही ते माहेर गेले.
मग आता कशी माहेर गेली,
हा तिला फोन करून बोलून घेतो ना.
फोन करून बोलून घ्या आणि मग आम्ही चौकशी करू.
हो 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 हो.
आणि आम्ही चौकशी करीत असताना तुम्ही एक शब्दही बोलायचा नाही.
नाही मी शब्द नाही बोलणार नाही, मी शब्द बोलणार नाही दादा.
करा करा फोन.
काय कमाल झाली हो, बायकोवर संशय.
हॅलो.
हॅलो.
ए अगं मी काय आणतोय, घरी ये ना तू, काल घे तिकडे निघून.
हा. मी काला घरी येऊ? तुम्ही मा भाव आरोप केलाय, त्यालाच गाई दिली असतील. मी आले आता इकडे माहेरा निघून.
अगं चौकशी साहेब आले, पोलीस साहेब म्हणते.
साहेब आले तर तुम्ही सांगा काय सांगायचं ते.
नाही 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 नाही, त्यांना तुला विचारायचंय, जाब जाब घ्यायचे जरा. दोन दिवसचा राग आहे आपल्या एकूण नवरा बायकोचा, तो निघून जाईल जरा, पण कायमचं ये ये लवकर ये, निघून ये, येडपान नको करू जरा.
बरं आता साहेब येले म्हणून येते, नाही तर मी आलेच नसते.
हा हा वाटलं साहेब गेले का मग परत जाय वाटलं सर, तुला काय माहिती जिरोची नाही ते जिरो वाटलं सर, आणि जाय. पण आता ते जाब जाबावला.
बरं बरं आले.
हा लवकर येऊ राहील.
काय भानगड जिरवायची म्हणजे काय?
हा ती म्हणत साहेब आले म्हणून येते, नाही ते यायचंच नाही म्हणून.
म्हणजे रागाराग गेली का?
बा हा मग मग तिला म्हणलं ना तोच न्यायला गाई, तिला लय लागलं शब्द मावाला.
अरे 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 बाबूराव, तुम्ही ही एक चूक केली बरं का.
काय?
तुम्ही संशय आहे ना बायकोबद्दल, तो मनात ठेवायचा ना.
हा नाही माल कसं राहत सांगा साहेब, मी मोकळं बोलून दाखवतो, माझ्या पोटात कधीच राहणार नाही.
अहो नाही राहत, पण बायको राहील ना तुमच्या जवळ.
हा
बायको गेली ना माहेरी निघून आता,
बायको नाही, माय बायको गेली चालेल, माय बायको काय नाही एखाद्या चोरली, मा गाय काल चोरायच्या? हा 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 हो, तरी माझं दिल मोकळं केलं असतं मी.
म्हणजे बायको चोरली असते चाललं असतं काय बाबूराव? अरे अरे अरे, अशी विचारधारा आहे तुमची असं मला माहित नव्हतं गाड्या.
हा मी गाय हो म्हणजे गाय माझी आई आहे, ती माझी लक्ष्मी, तिच्यावर इतकं मी प्रेम केलं. हा ती आज रक्तातून आज मला दूध देते ती, माहिती आहे का?
बरं काय बोलल्या, येणार आहे का त्या?
येऊ राहिलं.
येऊ राहिल्या का?
हा आली पाय.
या का?
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार. काय नाव यांचं?
शांती शांती शांती.
शांत शांत शांत.
शांताबाई.
काय शांताबाई, आता तुम्हाला कल्पनाच असेल, तुमच्या गाई चोरी गेल्या ना तर आमच्याकडे कंप्लेंट आली, म्हणजे यांनीच कंप्लेंट केली फोनवर, आम्ही ती लिहून घेतली.
हा. हम्म.
तशी हे खूप संबंध चांगले आहे आमचे आणि कंप्लेंट लिहून घेणे आमचं काम आहे.
बर.
त्यातल्या त्यात खूप जीवाच्या आटापिट्या करून तुमच्या गाईचा तपास आम्ही नक्की लावणार आहे. आता एक महिन्याच्या आत गाईचा तपास लागल.
लावा ना दादा.
गाई व्यापारीने नेल्या का चोरणी नेल्या का भाऊबंदनी नेल्या, सगळा तपास लागल. आणि एक काम तुम्ही चांगले केलेले, गाईचा विमा उतरून ठेवलेले आहे.
हा.
मी त्यांना बोलता बोलता विचारलं गाईंचा कलर कसा होता, तर त्यांना सांगता येईना.
भांडे बाळ आहे तुम्हाला म्हणलं
हा नाही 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 नाही, विम्यावाले कोण आम्ही फायली आणू सगळ्या.
अहो दादा, या मानावऱ्याच्या हलगजरीपणामुळे गाई चोरीला गेले. बरं गाई गेल्या तर गेल्या, शेळ्या गेल्या पाच. काय करायचं सांगा बरं. वरून बाबा मावच आरोप करतोय, तो तो भावाला दिले असतील. मग मी गेले माहेर रागा रागाने.
राईट राईट राईट. खरं म्हणजे ना हा आरोप करायला नको होतो तुमच्याकडे, पण आता पोलिसात
मग मा काय चुकलं? तुम्ही सांगा दादा, स्वतःचा संसार परपंच सोडून कोणी गाया विकील का? हा
अजिबात नाही ना, अजिबात नाही. मी तर पहिल्यांदा माझ्या मला ऐका ऐका, माझी 35 वर्षाची सर्व्हिस झाली, पहिल्यांदा मी असं बघू राहिलो का नवऱ्यानी बायकोवर आरोप टेकवला, बायकोवर संशय घेतला घरात चोरी झाल्यावर.
साहेब साहेब, मला काय माहित नव्हतं. तर ती शेजारची आमची ती काजल बाई आहे ना, पोरगी आहे ना, तिने येऊन मला सांगितलं या दोघीचा विषय झालता.
हा हा.
हा.
काय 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 काय?
या दोघीचा विषय झालता. हा.
अहो तुम्हाला सांगते, ती दुनियाची बावलंडी पोर आहे, तिला मी फोन करून बोलून घेते ना. हा, इडे मानावऱ्याचे कान भरून निघून गेली आहे आणि त्याच्या मनात वेगळंच येऊ राहिलं माझ्याबद्दल. थांबा ना, फोन द्या इकडं, तिला मी फोन करते ना. म्हणजे तिचं ऐकून तुम्ही स्वतःच्या
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे त्या तुमच्या गल्लीतल्या पुरीनं तुम्हाला सांगितलं.
म्हणजे दादा तुम्ही विचार करा, स्वतःच्या बायको विश्वास नाही, जिने 15-20 वर्ष यांच्या संपर्कात काढले तिच्यावर विश्वास नाही, आणि ही कालची शेंबडी पोर येऊन हा हाताखाली
हा, या दोघीचा विषय झालता. संपर्कात ते हाताखाली काढले बॅट. संपर्कात म्हणजे काय? याच्यावर बोलत होती काय बॅट तू?
नाही, अहो एकच झालं, एकच झालं बाबूराव,
हा संपर्कात म्हणजे तुमच्या हाताखाली
हा,
शांत व्हा, शांत व्हा.
दिवस काढले ना मी. आणि कालची ती पोर येऊन तुम्हाला सांगून गेली आणि तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवू राहिले.
तो नाही काढले, मला काढावं लागले तो हाताखाली 15 वर्षे.
हा ना,
हा
अहो एकच झालं,
तुम्ही काढले, काय काढलं? मारू मारू पीठ केलं मा आयुष्यभर.
हा हा ना. हा?
एकच झालं ना, एकच झालं. थोडक्यात म्हणजे 15 वर्षापासून तुम्ही संसार करतात बुवा.
थांबा ना. हॅलो,
हा लाव भाऊ.
हॅलो,
ए काजल इकडे ये ग, तो अशी काम आहे थोडं.
काय झालं?
काही नाही झालं, काहीच नाही. ते तुला ना ते द्यायचंय, ते लय कांदे सडून चालले, दोन चार पाट्या घेऊन जा, ये इकडं.
काय द्यायचं? हा हा, आले आले.
हा घ्यायचं म्हणलं तर कशी म्हणते आले आले.
काय म्हणते?
हा तशी तशी मग तशी ती आलीच नसती, लय भामटी आहे.
येऊ राहिले का मॅडम? येऊ राहिले ना
हा
बाबूराव? आता मी आहे ना काजलची चौकशी करेपर्यंत तुम्ही शांत बसा. हा, तुम्ही एक शब्द पण बोलायचा नाही. पोलिसांचा एक एक मुद्दा फार महत्वाचा असतो.
गेली ना मानावऱ्याचं पोट फुगून.
हा का?
तिला ती तशी आली नसती साहेब, म्हणून म्हणले तुला कांदे द्यायची, आता येईल बरोबर.
बरं बरं. नाही नाही, ते नाही नाही, तुम्ही जर सांगितलं असतं ना पोलीस आले मग आली नसती बरं का.
हा तिला फक्त
हे चांगलं केलं तुम्ही.
हा म्हणून मी खोटं बोलले दादा.
बरं बरं बरं, नाही चांगलं आहे.
हा पण ह्या माणसाला कळत नाही का आपण परक्या बाईचं ऐकावं का आपल्या बायकोचं ऐकावं?
नाही अहो अर्धांगी तुमची बायको म्हणजे अर्धांगी असते ती.
हा
आणि तुम्ही कुशल आता ठीक आहे. ती पोरगी का?
आली पाठी घेऊन.
काय झालं?
काही नाही, कांदे देते ना तुला.
तुम्हीच बोलला ना कांदे घ्यायला.
हा ना बाई, कांदेच द्यायचे तुला, चांगले कांदे बटाटे देते तू काढी ते आता.
काय झालं?
हा काय मानावऱ्याचं पोट फुगावलं का? हा म्हणा तुही बायकून तो तिचा भाऊ बोलत होता आणि गायांचं आमकन तमकन.
मी काय पोट फुगून? आणि त्या दिवशी बोलत नव्हतं का बाई?
आज त्या माणसाने माव डायरेक्ट संशय घेतला, त्याच्या भेंड मी रागा रागाने गेले होते, पण हे साहेब आले म्हणून मी आले इड. हा आज मा एवढा मला मागे शेळ्या गाई गेल्या आणि तुला काय हसू झालं का ग?
त्या दिवशी तूच बोलत होती ना त्या भावा सांग शांतताई.
हा मग
मला काय हसू होईन बाई, आपल्या गाया म्हशीवर ध्यान द्यावा माणसाने.
दादा या बाई हिनी सगळा खेळ केलाय. हा हिनी यांचं पोट फुगावलंय
झालं का तुमचं?
मी काय खेळ करू दादा, तुम्ही सांगा बरं.
हे बघा कोणी खेळ केला हेच बघायचंय.
हा
आणि कांदे न्यायचं म्हणल्यावर लगेच टोपलं
लक्षात आलं का?
ए बाई, तू तो तोंडाने बोलवलं म्हणून आले नाही तर मला काही खेटर आडलं नाही.
घेऊन आली. हा घ्यायचं कसं कळत, दुसऱ्याचं वाटोळ
मा घरचं काही कमी नाही पडलं मला.
अ खेटर विटर बात जरा नीट सर सांभाळा.
करीत ती, घ्यायचं कसं कळत?
मग साहेब ती बाई पाहिलं कशी बोल राहिली.
तुम्ही पोलिसांच्या समोर उभा आहात माहितीये का? आणि तुम्ही एक संशयित आरोपी आहे.
मी काय केलं?
ते काय केलं, यांनी कंप्लेंट दिली ना, तर यांना मी विचारलं
हा
हिचं ऐकलं ना तुम्ही?
हिचंच ऐकलं ना, म्हणजे ती तुम्हाला जवळ आहे ना.
ऐका ना मॅडम.
जाते ना आता मी, जाऊ का माहेर निघून?
कुठे जाती?
कुठं जाती म्हणजे? हा, तिला ती देईल ना तुम्हाला शिजून भाकरी घालील ना तुम्हाला.
मा काय नडलं तो नवऱ्याला भाकरी घालायचं?
हा घे आता. मग तू काय एवढं आगीत तेल टाकायसारखी होती?
हा, मी काय आगीत तेल टाकाल? त्या दिवशी बोलत होती तू माझ्यासमोर म्हण.
हा का गे खेळवणी, किती खेळवणी
हो
ए
सांग.
मॅडम,
केळपाडे डाळवाडे मानव घेऊ नको तू.
ए ये बाय,
हो माग मी फुटन.
हातबीत करून बोलू नको, नाही तर एका रट्ट्यात पाणी पाहिजे तुला मी.
काय
हो मॅडम, तुम्ही कायदा
हा
तुम्हाला
हातात घेऊन राहिले काय?
हा काय
बाबूराव काय करायचं केसचं?
गप ना, गप ना.
तुम्हाला चौकशी करायची?
हा
झोप ना. हा
अगं गप ना आता.
या केळपाडीला सांगा, लोकांच्या
नाही जाऊ दे, जाऊ दे.
तिचं ऐकून,
घरात केळपाडी ती.
बरं जाऊ दे ना आता, ऐक ना, माही चूक झाली. मी नाही नाही ऐकणार.
तिचं ऐकून बायकोला मारा काढून दिलं. हा माया सोन्यासारख्या भावा आरोप केला. हा या झुराळडीचं ऐकून
जाऊ काय नाही, मी नवरा बायको बोललो.
चूक झाली म्हणतो बाबूराव, मान्य आहे का तुम्ही चूक?
हा माही चूक मान्य आहे.
तू कशी केळवण बाजून
जाऊ दे, मी नाही ऐकणार.
अरे मग
ढोलका बाजून आख्या गावाला माहितीये.
पहिलं पहिलं तिला एवढं राखला आता.
ए तुझ्या निघ, निघ.
तिला म्हणा आज कसं माया दारात जर आली तर याद राख मग.
आमच्या घरात नाही यायचं. हा
हा
यायचं नाही मला आडलं तुमच्या घरात यायचं.
नाही आज आहे नको.
तुम्ही काय जख मारायला बोलू द्या मला. हा
ए
काला म्हणजे तुम्ही हिला बोलली तर काला बोलली तर?
कोणा बोलायला?
हा
स्वतः बाई माझी बायको काय करते ध्यान राहू दे, मी तुला गहू देईन, तांदूळ देईन, आमक देईन. काल बोलू द्या तुम्ही.
ए ऐक ऐक ऐक, याचा अर्थ तू नवरा बायको मध्ये भांडण लावती का मग?
बया तरी म्हणले
मी भांडण नाही लावी, जे खरं ते सांगते.
काय खरंय
साहेब, साहेब तरी म्हणले तांदळाची गोण का अर्धी होती, बाजरीची गोण का अर्धी होती, म्हणजे हिला वाटितो काय या खेळवणीला?
इले केळवण बाजी ढोलका बाजी आम्हाला माहितीये.
कर बाबूराव, काय भानगड आहे?
हा बर बर.
अय तू जाशील केळवण.
हा या बाय, हात पीत करून बोलू नको तुला, एका मिनिटात पाणी पाहिजे तुला मी.
हा हा काय एका मिनिटात तुम्ही तो काय घरचं खाते काय?
हा घरचं खाते मी, मा नवऱ्याच्या जीवावर जगती.
मी फुकट तो नवरा जीवावर जागायला रिकामी नाही मी.
हा तांदूळ गाव तुला, तांदूळ गाव तुला वाटितो, मला माहित नव्हतं.
मा नवरा मला कमी नाही पडत.
नाही नाही, अरे काय ते बाबूराव सांगा ना.
आता आता तुमचा
पैसे देते काचा काचा
बाबूराव काय भानगड आहे?
अगं तिला इका दिल ते इकात.
काचा काचा पैसे देते तवा घेते, फुकट नाही घेत.
विकत कोणाला कोणाला विचारून दिले? मी मालकीन होते ना, तिला द्यायची काय गरज होती? हा
मग मी गडी आहे का?
आणि मी काय फुकट नाही घेतलं.
मी गडी आहे का घरातला? सांग सगळं तुला, प्रत्येक गोष्ट तुला विचारू का?
म्हणजे बर मला या साहेब, साहेब मला एक लास्टच तुम्हाला सांगायचं.
बाबूराव विकायला तुला मार्केट खुडलं का? हिलाच का बरं विकतो? मार्केट खुडलं का तुला माल विकायला?
साहेब तुम्ही ऐका, मला एकच सांगायचं, माझ्या गायांचा शोध लावा, शेळ्या बकऱ्यांचा शोध लावा.
बोला.
या माणसापाशी मला राहायचं नाही. ती राहील, ती याला भाकरी बसून
मा काय नडलं?
आज तुला का बरं चाहते
सामान संपला मग.
चालेल बाबूराव, बाबूराव हे बघा तुम्ही पोर खेळले का?
चाहते चाहते पुढे चालली.
हा कंप्लीट.
अगं आता हे राग बरोबर जायचे दिवस आहे का आता आपले?
तिला माय माफी मागायला लावा.
ए बाप मागे बाप आहे नाही नाही, तू आमच्या घरी नको यायचं.
मी काय ना मागू तुमची बायको तुम्ही मागा. तुम्ही अय बाबा तो डोक्यातून कमीला घालीन मी.
माफी माग मागतो. अगं बाप परपंच दुष्कर होऊ राहिली का? ए अगं ए
तू लोटांगण घे, मला काय घे नाही.
अगं पाय पड,
मी कायला पडू? तू घे ना लोटांगण तिच्याजवळ.
ते नाही पाय पड.
मला नांदायचंय काय तुझ्याजवळ?
चालते चालते, ऐकच आहे ना.
ती तुम्हाला जवळ होती ना, तिच्यामुळे तुम्ही हे केलं ना, मा भाव आरोप केला.
नाही का? नाही ना, नाही जाऊ दे, मी बोलत अगं नको ना आता.
हा सोडा माझ्या हात.
ओ साहेब,
बाबूराव बाबूराव हा मी काय म्हणतो
चाहते जाऊ नको ना, ऐक. जाऊ नको फक्त ऐक ना, जाऊ नको.
साहेब बाबा यायचे दोघं नवरा बायकोची काय भांडण नाही काय नाही.
हा
यायचं यायला मिटवायला लावा.
जाऊ नको,
अहो मॅडम त्यांनी तक्रार
आपलं नाव बी नाही घ्यायचं.
जाऊ नको.
केली, त्या तक्रार
तिला सांगा इकडं पाय नाही द्यायचं परत.
ए बा, आमच्या घरी यायचं नाही हा?
मला इडं आगायला गरज नाही का?
हा हे मा
तो इडं आगायची गरज नाही.
हा.
मा इडं जळलं दिसणार नाही.
चला चला चालते
ए,
हा
वा तुम्ही.
ए अगे!
मोठी सावकार
ए धक्का का?
ए!
ए हे बघा, मी बळात मी मारील बर का. चला, चालते का तुम्ही मॅडम? उतरते का मीला?
आणि तिला सांगा परत ना नाव घ्यायचं नाही.
सांगतो, चला चला जा.
ए बाई, जाई नाही.
जा.
अरे बा, का टेंबा पेटलाय?
तू दीडशे आणि असेल तो घरची तो नवऱ्याला सांगा तो शांताना
हा?
मी तो नाव तुझं मा नवऱ्याचं नाव.
मला सांगायचं नाही.
हे बाय, मी वरिष्ठांना फोन करून पोलीस गाडी बोलून घेऊ का बाबूराव?
मी रिकामी नाहीये. तिकडेच गाडी लावा तुम्हाला.
नका हो दादा, तुम्ही काय हे बाय, काय काय झालं भाऊ?
मग हे काय नाटक चावले? आपण एक आपण तुम्ही ओळखीचे माणसं.
हा.
जाऊ द्या.
काय आहे?
तिकडं.
काय लागलं मला सांग.
बाबूराव, तुमचीच गाढव चुकी. तुम्ही बायकोवर आरोप करू राहिले, बायकोवर संशय घेतला का हिच्या भावाच्या लग्नासाठी का काय बोलली ती पोरगी आणि त्या पोरीचं ऐकलं. अहो, कोण आहे ती पोरगी मला सांगा. तिला तुम्ही गहू, तांदूळ, टमाटे, वांगे देतात, तुम्हाला मार्केट खुटलं का? खुशाल म्हणतो विकत दिलं.
अहो, थोडं त्याचा किलोभर, अर्धा किलो.
कशाला द्यायचं?
पण काय गरज पडली? ती कोण लागते तू?
कशाला द्यायचं?
का तिच्याकडून पैसे दुसऱ्याला विकणं जाऊन तिला का विकतो?
आपण पैसे- बरं, तिला आता नाही जाणार पुढे.
हा? काय संबंध आहे तिचा तुझा?
बरं, तो पाहता, तो पद्धती तो आता नो.
मी नाही विकाय रिकामी. संसाराला एक एक वस्तू आणून ठेवते, विकून नाही टाकी. तो सारखी अशी संसार वाटला नाही मी आता.
नका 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 मॅडम, नका नका नका.
त्याच्यामुळे वाटुळं झालं साहेब. जसं लग्न झालं तसं थेंब थेंब तळ सासवलं.
बरोबर बरोबर.
एक एक रुपया करून संसार केला आणि या मेल्याने अख्खा बुडावला.
अरे याडपाटा, अशी कष्टाळू बायको भेटते का कोणाला? हा, चाल, ती कंप्लीट लिहिली ना, ती मिटून घेऊ आता. चला, दोघांचे जबाब घ्यावा लागेल, तिथं सह्या करा, चला पोलीस स्टेशनला.
साहेब, या बा, तुम्हाला सांगते, लय कष्टाने गाय.
नाही मॅडम, आलं लक्षात, आलं आलं.
तेवढं काय तपास करा बरं का साहेब.
शोध लावा. हा, आणि मग या मेल्या का पाहते मी.
काय आता बा काय
हे बघा, तपास झाला आता.
दादा समोर काही बोलत नाही.
तपास आता चोर यांनीच गाया नेलेल्या आहे. फक्त तुम्ही जो संशय घेतला ना बायकोवर, हा आता म्हणजे अर्धी केस मिटले गेली आता.
हा. हो.
चला पोलीस स्टेशनला, तुमच्या दोघांचे जबाब लिहून घेतो आणि पोलीस स्टेशनला सह्या करा आणि मग गायांचा तपास आम्ही दमादमानी करू.
हो.
चालेल?
बरं.
चला. अरे अरे अरे, बायको आरोप घेणं चांगलं नाही बाबूराव.